आपल्या जिल्ह्यातले कळंब धाराशिवचे आमदार माननीय श्री कैलासजी पाटील यांनी काल देशाचे केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी ती भेट घेतल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या वर्तमानपत्रामध्ये असेल किंवा समाज माध्यमामध्ये असेल, आम्ही पाहिले की त्यांनी लॉजिस्टिक पार्क जिल्ह्यात कौडगाव येथे सुरू करावा अशी मागणी त्यांनी माननीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी यांच्याकडे केली. पण नेमकं कुठल्या पद्धतीचा अभ्यास करून आणि कुठल्या पद्धतीची मांडणी करून त्यांनी ती मागणी माननीय केंद्रीय मंत्र्यांकडे केली याचा काही आम्हाला संदर्भ लागला नाही. मग त्याच्या अनुषंगानं माजी जिल्हाध्यक्ष श्री काळेसाहेब यांनी काही मुद्दे आणि काही विषय नोंदवून त्या विषयावर सविस्तर बोलावं यासाठी आज जिल्हा धाराशिव भारतीय जनता पार्टीने ही पत्रकार परिषद आयोजित केली. या विषयावर श्री काळेसाहेब आपल्यासोबत वार्तालाप करतील.
सध्या जिल्ह्यातल्या विकासाच्या संदर्भात आता दत्ताभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर व आमदार कैलासदादा पाटील साहेब भेटले. निश्चित जिल्ह्याच्या विकासासाठी भेट घेणं गरजेचं आहे, काही निवेदन देणं गरजेचं आहे, परंतु निवेदन देत असताना आपल्या जिल्ह्याची गरज काय, आपण करतो काय, म्हणजे कधी कधी तर हसावं का रडावं हेही कळत नाही. खरंच लॉजिस्टिक पार्क म्हणजे काय हा मूलभूत प्रश्न माहिती आहे का? बरं, लॉजिस्टिक पार्कसाठी जी जागा तुम्ही कौडगाव MIDCची मागताय, सांगताय, ती कौडगाव MIDCची जागा मागील कित्येक दिवसापासून जिल्ह्याचे नेते आदरणीय ranajagjitsinhpatil साहेब यांनी टेक्निकल टेक्स्टाईलसाठी, म्हणजे एक सोलर त्या ठिकाणी हब आहे आणि दुसरं एक टेक्निकल टेक्स्टाईल पार्क करण्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कडे मागणी केली आणि त्या अनुषंगानं टेक्निकल टेक्स्टाईल पार्क कौडगाव येथे मंजूर झालं. आणि त्या संदर्भातलं मागच्या महिन्यात महाराष्ट्र MIDC नी Inviting expression of interest for lease of plots for setting a technical textile unit at Dharashiv Technical Textile Park, Dharashiv, Dharashiv Technical Textile Park, Kaudgaon. 449 एकरचं tender काढलं. जवळपास 17 कोटी रुपयाची विकासाची कामं टाकू त्या ठिकाणी सुरू आहेत. त्याचं उद्घाटन झालंय आणि हे सगळं सरकारनं मंजूर केलं असताना आपण एखादी गोष्ट मागायची याच्या दृष्टिकोनातनं टेक्निकल टेक्स्टाईल पार्कची जागा किंवा टेक्निकल टेक्स्टाईल सोडून राहिलेली जागा त्यांनी त्याच्यात तर लिहिलंय की टेक्निकल टेक्स्टाईलला फक्त 90 हेक्टर जागाच लागते आणि स्वतः MIDC म्हणते 449 हेक्टर. हा एक विषय झाला. दुसरी एक गोष्ट आहे, लॉजिस्टिक पार्कचा अर्थ काय? तर लॉजिस्टिक पार्क हा एक असा भूभाग आहे किंवा परिसर असतो जिथे मालाच्या साठवणुकीसाठी, वाहतुकीसाठी आणि वितरणासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सुखसोयी सुविधा उपलब्ध एकाच ठिकाणी केल्या असतात. हे पहिलं महत्त्वाचं. औद्योगिक क्षेत्र असेल, वाणिज्य क्षेत्र असेल किंवा राष्ट्रीय महामार्ग असेल, रेल्वे ट्रॅक किंवा रेल्वे स्थानक असेल किंवा बंदर असतील, पोर्ट्स किंवा एअरपोर्ट. आदरणीय दोन्ही आमदार आणि खासदार महोदयांना कौडगाव MIDC मध्ये काय लक्ष दिसलं, म्हणजे तिथनं राष्ट्रीय महामार्ग सुरू होऊन गेलाय का? बरं, या लॉजिस्टिक पार्कच्या ठिकाणी मोठी अवजड वाहनं येत असतात, प्रचंड मोठी. जर त्या कौडगाव MIDCला जायचं म्हणलं तर धाराशिवमधून जावं लागतं. मग असं असताना त्या ठिकाणी कसलीही म्हणजे लॉजिस्टिक पार्कचा कसलाही अर्थ न घेता गेलो भेटलो तर आपल्या गावाकडे जाऊन एक चर्चा करायला एक विषय द्यायचा, ह्या अनुषंगानं हा विषय केला. याचसोबत मी त्यांना एक प्रश्न विचारणार आहे की मागील 2024 साली हे लॉजिस्टिक पार्कचं धोरण महाराष्ट्रात तयार झालं. हे 2024 कधी झालंय? तर महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आल्यावर झालंय. तुमच्याकडं 19 ते 2.5 वर्ष तुमच्याकडं महायुतीचं, त्यांच्या महाविकास आघाडीचं सरकार होतं. त्यावेळेस कौडगाव MIDC मध्ये 10 रुपयाचं काम करण्यासाठी एखादं पत्र दिलंय, एखादी तुम्ही निवेदन दिलंय, त्या ठिकाणी काय केलं? त्या 2.5 वर्षात तुम्ही काय केलं? तुम्हाला काय झालंय की तुम्हाला जेव्हा लक्षात आलं की भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आल्यापासून धाराशिव जिल्ह्यात कौडगाव MIDC मध्ये टेक्निकल टेक्स्टाईल, वडगाव MIDCत MSMEचं सेंटर म्हणजे त्यासोबत आपण तांबडवाडीला गेला तर त्या ठिकाणी गारमेंट पार्क किंवा गारमेंट MIDC हे सुरुवात होते. आणि त्याचसोबत मागच्या महिन्यापूर्वी माळुंब्रा जिथं तुळजापूर देवस्थानाची जवळपास 1000 एकर जागा आहे, ज्याच्या दोन्ही साईडला राष्ट्रीय महामार्ग आहे. माळुंब्र्याच्या सबस्टेशनच्या शेजारी मोठं सबस्टेशन आहे, त्याच्या शेजारी नॅशनल हायवेवर जी जागा आहे त्या ठिकाणी आपण 2-4 प्रोजेक्ट आणतो. शेजारून रेल्वे ट्रॅक जातोय आणि तिथून चेन्नई सुरत रस्ता फक्त 17 किलोमीटरवर आहे. हा सगळं असताना जाणीवपूर्वक लॉजिस्टिक पार्क वडगावला घेऊन जायचं हे त्यांचं स्पष्ट अज्ञान आहे. आणि या अज्ञानाबद्दल मला वाटतं शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये चांगली चर्चा आहे. ही एवढी आमची भूमिका होती. वडगाव MIDCमध्ये जवळपास 29 कोटी रुपयाचे जे पायाभूत सुविधाचे काम आहे, त्याचसोबत त्या ठिकाणी टेंटेटिव्ह MIDCचा लेआउट पण सँक्शन झाला आहे, तोही येणाऱ्या काळात आपण पूर्ण करतो. मला वाटतं की आदरणीय ranajagjitsinhpatil असतील, आदरणीय सुजितसिंह ठाकूर साहेब असतील, बसवराजजी पाटील साहेब असतील किंवा जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ असतील, यांच्या माध्यमातून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून, औद्योगिक विकास होण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी काम करते. विनंती आहे विरोधकांना, नक्की तुम्ही ज्या गोष्टी आमच्या चुकल्या त्या तुम्ही स्पष्ट सांगा, परंतु जिल्ह्याचं आणि महाराष्ट्रात आपलं हसं होणार नाही अशी कृपया तुम्ही कृती करू नका, एवढीच विनंती. धन्यवाद. की लॉजिस्टिक पार्क म्हणजे काय हे तपासून घ्यायला पाहिजे. त्याची डेफिनेशन, व्याख्या काय आहे, त्याचा अर्थ काय हे समजून घेतला पाहिजे. ज्या ठिकाणाहून सामानाची किंवा असेंबली पार्टची, दळणवळणाची सगळी.